BBC Kaij Live संवादमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज मी आपल्याला खास महाराष्ट्र आणि विशेषतः मराठवाड्यातील एका विशेष दिनविशेषाबद्दल आपल्याला माहिती देणार आहे. हा दिनविशेष म्हणजे खरं तर खरीपाची पेरणी झाल्यानंतर शेतकरी मार्गशीर्ष महिन्यामध्ये एक खास अमावस्या साजरी करतात, ज्याचं नाव आहे दर्श वेळ अमावस्या. खरं तर महाराष्ट्रात आणि विशेषतः मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या जीवनक्रमामध्ये दोन अमावस्या खूप महत्त्वाच्या आहेत. एक तर पोळ्याची अमावस्या, ज्यावेळी आपल्या बैलांची किंवा आपल्या सर्व जनावरांची पूजा करून विशेषतः बैलाप्रती आजपर्यंत पारंपरिक पद्धतीनं बैलांचं महत्त्व एक जाणून, शेती कामामध्ये बैलांचं महत्त्व जाणून बैलांना सन्मानित करण्यासाठी म्हणून ही पोळ्याची अमावस्या असते. तर दर्श अमावस्या, वेळ अमावस्या हे शेतातील जी पिकं असतात त्यांच्याप्रती खरं तर असं आपण म्हणूया धरणी किंवा धरती मातेप्रती एक आपला आदर व्यक्त करणारा हा एक सण उत्सव मराठवाड्यातील शेतकरी खास करून हे पाळतात. आपण बघू शकताय, जेव्हा खरीपाची पेरणी होते, विशेषतः दिवाळीच्या वेळी, दिवाळीच्या पाडव्याच्या दिवशी अशा प्रकारचे पांडव घातले जातात शेतामध्ये. आपण बघू शकता, ही परंपरा आहे. पांडव नाही, तसंच आडवाच पांडव घातले जातात आणि हे पांडव या ठिकाणी आपण बघू शकता, या पांडवाची आजच्या दिवशी वेळ दर्श अमावस्याला याची पूजा केली जाते. शेतात सगळीकडं स्वयंपाक करून घरी येऊन सगळे शेतकरी येतात, परिवारासह सहपरिवार शेतात येतात आणि शेतात आल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारे पूजा वगैरे केली जाते पांडवांची वगैरे, किंवा इतरही काही आपल्या शेतात जे देव असतील, जी काही स्थापना केलेली असते छोटे मोठे, त्यांच्याप्रती या ठिकाणी आदर व्यक्त केला जातो. आणि विशेष सांगायचं आपण जर मराठवाड्यातलं चित्र लातूरकडं आपण लातूर, धाराशिव आणि बीड इथं जास्त प्रमाणात ही दर्शवेळ अमावस्या साजरी केली जाते. या दिवशी आत्ताच मी म्हटलं आपल्याला की घरीवरून स्वयंपाक करून आणला जातो आणि शेजारच्यांना ज्यांच्याकडे शेती नाही किंवा शेती असेल त्यांनाही आदरानं आजच्या दिवशी निमंत्रण दिलं जातं जेवणाचं. जेवणामध्ये वेगवेगळे पदार्थ असतात, खास करून वड्या असतात किंवा भाकरी, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी असेल किंवा इतर असंख्य भाज्या. खरं तर याचं वर्णन आपल्याला करता येणार नाही, इतका स्वादिष्ट स्वयंपाक या दिवशी बनवला जातो. आणि हा सगळं घेऊन सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आंबील. हा एक असा पदार्थ असतो, जसं आपण बाकी चहाचं महत्त्व जाणतो त्यापेक्षा अधिक महत्त्व या दिवशी आंबिलीचं असतं. ही आंबील पिण्यासाठी परिसरातून सगळे म्हणजे एकमेकाच्या शेतात जाऊन आंबील पितात. जेवण झाल्यानंतर आंबील पिण्यासाठी खास गाठीभेटी घेऊन हा विशेष कार्यक्रम राबवला जातो. आता आपल्याला दाखवली पाचवी पांडव आणि आपण बघू शकता हा काळ शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा असतो.
शेत पूर्णपणे हिरवगार झालेलं असतं. सगळीकडं शेतात आपण बघू शकतो वेगवेगळे तुमचा हरभरा, गहू आपण बघू शकता या ठिकाणी, भाजीपाला या ठिकाणी कांदे असतील किंवा इकडे जर बघितलं आपण तर हा वाटाणा आपण बघू शकता. हा वाटाणासुद्धा आपण बघू शकता. हे लसण आहे. अशा प्रकारची वेगवेगळी पिकं शेतकरी घेत असतात. आपण बघू शकता प्रत्यक्ष वाटाणा आपण खाल्ला असेल, परंतु वाटाण्याचं पीक कसं असतं आपण बघू शकता. हे वाटाणा खूप म्हणजे वाढलेला आपल्याला या ठिकाणी दिसून येतोय. अशा प्रकारे इकडं आपण बघू शकला जवळून, कारण हा आनंद थोडा वेगळा असतो. आपण बघू शकता या मिरच्या ज्या आहेत लागलेल्या, म्हणजे शेतात जाऊन काहीतरी पाहण्यामध्ये काही वेगळी मजा असते आणि ती मजा आज च्या दिवशीही. तसं तर शेतकऱ्यांना दररोजचंच हे जीवन आहे, परंतु आपल्यासारख्या ज्यांना कधीतरी शेतात जायचं आहे आनंद घ्यायला, त्यांच्यासाठी ही दर्श वेळ अमावस्या विशेष मानली जाते. मी म्हटलं आपल्याला की लातूरकडच्या भागात किंवा धाराशिवमध्ये गेलात तर दर्श अमावस्याला खूप मोठ्या प्रमाणात हा उत्सव साजरा केला जातो. त्याचं महत्त्वही अधिक त्या ठिकाणी ठेवलं जातं आणि लोक इतर सणापेक्षा, कारण आपण बघितलं असेल महाराष्ट्रात काही ठराविक सणांना त्या त्या भागामध्ये महत्त्व दिलं जातं, तसं दर्श वेळ अमावस्या साजरी करण्यासाठी लातूर भागात तुम्ही गेलात तर तिथं सुट्ट्याला लोक येतात. म्हणजे दूर असतील राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी, तिथून खास दर्श वेळ अमावस्यासाठी येतात. मी आपल्याला आठवण करून देईन, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री विलासराव देशमुख होते ना, प्रत्येक वेळ दर्श अमावस्याला ते दर्श वेळ अमावस्याला ते आपल्या लातूरच्या बाबळगावी जायचे, म्हणजे जायचेच ते. मला सांगायचं तात्पर्य की त्या त्या भागात एक मुख्यमंत्री असताना सुद्धा इतक्या कामातून व्यस्तता कितीबी असली तरी असा पायंडा होता की विलासराव देशमुख हे वेळ अमावस्याला, काही वेळ अमावस्या म्हणतो आमच्या इकडं, तर या वेळ अमावस्याला नक्कीच आपल्या बाबळगाव या गावी जायचे आणि शेतात जाऊन हा आनंद घ्यायचे. मी म्हटलं आता हा वेळ अमावस्या म्हटलं जातं आणि कधी कधी येळ अमावस्या हा ग्रामीण शब्द बी आहे, येळ अमावस्या म्हणतात याला. तर अशा प्रकारचं हे दृश्य आपल्याला शेतात खूप छान या ठिकाणी आपण बघू शकताय. मी सध्या या सावळेश्वर आहे, सावळेश्वरच्या खास शिवारामध्ये हा आनंद थोडासा घेण्यासाठी आलो होतो. पवार परिवार आहे, त्यांच्या पवार आणि मस्के परिवार यांच्या शेतातील हा आनंद आम्ही या ठिकाणी घेण्यासाठी खास आलो होतो. खरोखर याचा आनंद काही वेगळाच आहे. आपण पाहू शकतो शेतामध्ये ज्या ज्या ठिकाणी शिवारात वेगवेगळ्या शेतात आपल्याला लोक ग्रुपनं या ठिकाणी आलेले दिसतात. जसं आपण बघू शकता या ठिकाणी जेवण झाल्यानंतर आपापल्या शेतामध्ये आनंद घेताना ही मंडळी आपल्याला दिसते. हा परिसर आपण बघू शकतोय. खरं तर मी आपल्याला आत्ता म्हटलं सावळेश्वरचा जो परिसर आहे, हा भाग, त्या भागामध्ये आम्ही या ठिकाणी मुद्दाम या भागाचं चित्र टिपण्यासाठी मी आलेलो होतो आणि आपल्याला दिसतंय ठिकठिकाणी लोक आता हा जेवणाचा वगैरे कार्यक्रम आटपून आता शेतामध्ये इतरत्र आनंद घेताना आपल्याला दिसतात.
सर्वप्रथम आपण आत्ताच मी सांगितलं आपल्याला केज तालुक्यातील सावळेश्वर या गावी आपण आलो, सावळेश्वर पैठण. आणि इथं या शिवारामध्ये बघतोय आपण लगभग वेळ अमावस्याच्या जेवणाची आहे. जेवणं काही ठिकाणी झालेले आहेत, काही चालू आहेत. विशेषतः प्रथम पुरुषांची जेवणं होतात आणि त्यानंतर शक्यतो महिला मंडळी जेवायला बसते. आपण जरा बघूया या ठिकाणी काही महिला मंडळी जेवायला बसलेले आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं काय या जेवणामध्ये काय काय पदार्थ आहेत आणि घरी त्यांना काय काय बनवावं लागतं सगळ्यांचं. विशेष म्हणजे या ठिकाणी आमच्या सौभाग्यवतीसुद्धा या ठिकाणी आलेल्या आहेत, त्यांच्याकडूनही काही जाणून घेऊया. अगोदर ताटात बघूया आपण यांच्या काय काय पदार्थ आहेत ते. आपण बघू शकताय या ठिकाणी या वड्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, ही खीर आहे, वरण आहे, आमटी आहे आणि भाकरीमध्ये आपण बघू शकता चपाती आहे, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी या सगळ्या. आणि विशेष म्हणजे तोंडी लावण्यासाठी कांद्याची पात असेल किंवा ही मेथीची भाजी असेल, हे सगळं साहित्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आहे. या ठिकाणी जाणून घेऊया आपण की वेळामोशा म्हटलं की काय सांगाल, काय काय करावं लागतं घरी सगळं?
खीर असते, वड्या करायच्या, चपाती, बाजरी भाकरी, भाजी असते, आमटी, वरण, सगळं करावं लागते.
हां, अच्छा, अच्छा, हां हां, अच्छा, हां हां. महिला मंडळींना बरं स्थान. आणि आपण काय सांगाल, काय काय नेमकं आपण पाहुण्या म्हणून आला तिथं जेवायला? नाही, आता आपण जाणून घेतो की एक येळामोशाला आपण प्रत्येक वेळेस शेतात जातो, काय वाटतं या शेतात जेवणाचं काय महत्त्व, म्हणजे कसं वाटतं शेतात जेवण हे?
खूप छान वाटते. जेवायला खूप छान असते आणि दरवेळेस आम्हाला कोमलचे इथं आमंत्रण असतंच, त्याच्यासाठी त्यांनी खूप हे करतात.
हा, नक्कीच. दरवर्षी आग्रह होता, येणं होत नव्हतं, पण आपण यावर्षी या ठिकाणी आलेलो आहोत. कोमलच्या आई आहेत या ठिकाणी, काय सांगाल, काय तुम्हाला सगळा एवढा स्वयंपाक सगळ्यांचा करायचा म्हणजे खूप वेळ जात असेल नाही का?
नाही जात. काय खीर केली, वड्या केल्या, वरण केलं, आमटी केली, कढी केली, आंबील केली.
हा, विशेष म्हणजे आंबिलीबद्दल मला आपल्याला सांगायचं या हे जे ग्लास आहेत आपण बघू शकता, हे आंबीलनं भरलेले ग्लास आहेत, याचं महत्त्व येळामुशाला सगळीकडं खूप जास्तीचं असतं. आणि आता आपण त्यांना जेवायला संधी देऊया. त्यांना जास्त हे करण्यापेक्षा काही पुरुष मंडळी आहेत त्यांच्याकडूनही जाणून घेऊया, कारण मी म्हटलं की आज खास त्यांच्या निमंत्रणावर मी या ठिकाणी पोचलो होतो. काय सांगाल, पवारसाहेब आहेत त्यांच्या शेतात आम्ही आलो होतो, काय सांगाल याबद्दल की काय हे या अमावस्येचं महत्त्व काय असतं?
अमावस्येचं महत्त्व म्हणजे ही काळ्या आईची वटी भरायची असते आजच्या दिवशी. आणि ही काळ्या आईची वटी भरण्यासाठी म्हणजे जे वर्षभर जे म्हणजे पीक ही भरपूर यावं, काळ्या आई म्हणजे तिचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असावा, ही एक त्याची म्हणजे त्याच्या पाठीमागची एक भावना असते.
बरोबर आहे. नक्कीच आपण बघतो की प्राचीन काळापासून शेतकरी एका ठराविक भाव घेऊन जगतो, विश्वास घेऊन जगतो. त्यातल्या काही अशा ज्या रूढी परंपरा आहेत ना, त्यामुळं त्यांना आत्मबळ मिळतं असं माझं मत आहे. याच्यात कुठला चमत्कार घडणाऱ्या नसतात, परंतु त्यांचा विश्वास असतो की या ज्या धरणी मातेनं आपल्याला एवढं मोठं सगळं दिलेलं असतं, सगळं पीक दिलेलं असतं, प्रत्येक वेळेस मोठ्या प्रमाणात पिकं येतात, पदरी पडतात, तर यांच्याप्रती आदर व्यक्त करण्यासाठी अशा प्रकारची संधी आपण म्हणूया शेतकऱ्यानं शोधलेली असावी. आणि म्हणून त्या त्या घटकाविषयी शेतीत जे जे महत्त्वाचे घटक आहेत त्यांच्याप्रती आपला आदर व्यक्त करण्यासाठी अशा प्रकारची ही सण उत्सव आणि परंपरा जोपासली गेलेली असावी.